स्वरचिंतामणी. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे.
परिसावे गाराणे, चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे.
हा मंत्र ज्यांनी प्रत्येकाच्या नसा नसामध्ये भिनवला असे भजन महर्षी वैकुंठवासी चिंतामणी शांताराम पांचाळ बुवा. निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगर रांगांच्या पायथ्याशी वसलेलं एक छोटंसं खेडेगाव भरणी. याच गावात दिनांक 23/5/1939 रोजी भजन क्षेत्रातील या नररत्नाचा जन्म झाला. त्या काळी देखील कलेने संपन्न असलेली पवित्र भूमी अशीच या गावची ओळख होती. गावात कैलासवासी आप्पा हे देवलकर बुवा म्हणून त्या काळात प्रसिद्ध होते. आताचे बुवा विनोद चव्हाण, संजय चव्हाण यांचे आजोबा असलेले आप्पा बुवा गावचं भजन चालवायचे. गावकऱ्यांमध्ये भजन, कीर्तन आणि दशावताराची ओढ त्यांनी त्या काळी निर्माण केली. वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्या कुटुंबातील देखील काही थोर मंडळी आप्पा बुवांच्या भजनामध्ये हार्मोनियम साथ करत. भजन क्षेत्रात त्यांचा वारसा पुढे चालवला तो वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांनी. खऱ्या अर्थाने त्या काळात जणू संपूर्ण भजन क्षेत्रासाठी एका उगवत्या सूर्याचा उगम झाला. चिंतामणी पांचाळ बुवा यांचं घराणं हे त्यांच्या आजोबांच्या कारकिर्दीपासूनच गावात मानाचं. आजही 5 मानकऱ्यांपैकी एक हे कुटुंब आहे. या घराण्याची परंपरागत जपलेली सुतारकाम ही कला सर्वश्रुत आहे. पूर्वजांनी बनवलेल्या कलाकृत्या या जणू आजही न सुटणारी कोडीच. अशा या विविध कलांनी संपन्न असणाऱ्या कुटुंबात बुवांचा जन्म झाला. अगदीच गरिबी नसलेली पण मध्यमवर्गीयांची जशी असावी तशी बुवांची कौटुंबिक परिस्थिती. आई वडिलांचे छत्र सुमारे 5 वर्षांचे असतानाच हरवले होते. बुवांनी 7वीपर्यंतचे प्राथमिक शिक्षण शाळा जांभवडे नंबर 1 येथे पूर्ण केले. त्या काळातील या 7वीला फारच मोठं महत्त्व होतं. प्राथमिक शिक्षण पूर्ण करून कौटुंबिक जबाबदारी लक्षात घेता उदरनिर्वाहासाठी बुवा मुंबईला गेले. श्रीराम मिलमध्ये सुमारे 30 वर्ष त्यांनी नोकरी केली. मुंबईमध्ये राहत असताना चाळीतील शेजारी सांगव्याचे मेस्त्री, भजन क्षेत्रातील सोबती परशुराम पांचाळ बुवा, संगीताचे गुरु बेनेकर सर यांच्या सदसंगतीतून बुवांची भजन क्षेत्रातील ओढ वृद्धिंगत होत गेली आणि सुरू झाला तुमच्या आमच्या सर्वांच्या भजन महर्षी गुरुवर्यांचा हा प्रवास.
परशुराम पांचाळ बुवा आणि वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा हे जिल्ह्यातले पहिले बुवा, ज्यांची टेप रेकॉर्डरच्या काळात पहिली ऑडिओ कॅसेट निघाली होती. तसेच हे दोन पहिले भजनी बुवा, ज्यांची मुलाखत देखील दूरदर्शन टीव्हीवर प्रसिद्ध झाली. हा प्रवास असाच सुरू असताना नोकरी करत असलेल्या श्रीराम मिलमधील सहकाऱ्यांना घेऊन देखील त्यांनी भजन मंडळ सुरू केलं होतं. मुंबई खार येथे सुरू झालेल्या श्रीराम भजन मंडळापासून बुवांची खरी सुरुवात झाली. काही काळाने अलिबाग, रेवदंडा, मुंबई येथे देखील बुवांनी भजन मंडळे स्थापन केली. त्यावेळीचे प्रसिद्ध स्वर्गीय चंद्रकांत कदम, वामन खोपकर, दारिस्त्याचे हळवे बुवा, गोपी बागवे, त्यावेळी नावाजलेल्या अशा बुवांशी बुवांच्या डबल बाऱ्या झाल्या. काळाची पावले, मत्स्यगंधा अशा विविध संगीत नाटकांमध्ये देखील संगीत साथ त्यांनी दिली होती. भिवंडी येथील नाट्य मंडळासाठी देखील बुवांचं योगदान मोठं आहे. नाट्यसंगीतामध्ये असलेला त्यांचा अभ्यास हा देखील वाखणण्याजोगा होता. प्रसंगानुसार तसेच शब्दांच्या अर्थानुसार गाण्यांच्या चाली निर्माण करण्यात त्यांची एक वेगळी शैली होती. संगीतातील प्रसिद्ध स्नेहल भाटकर बुवा यांच्याशी देखील बुवांचा सहवास असायचा. हा सगळा प्रवास सुरू असताना 25 मे 1962 साली इंदुमती मेस्त्री यांच्याशी बुवांचा विवाह झाला. सौभाग्यवती म्हणून त्यांची देखील बुवांना मोलाची साथ लाभली. त्यांचं देखील महिला भजन मंडळ होतं. त्यावेळी राजाराम सुतार उर्फ बाबल मेस्त्री हे त्यांचे वाजपी. चिंतामणी पांचाळ बुवा यांना भगत मास्तर, त्यानंतर बाबल मेस्त्री हे पकवाज साथ करत. बुवांना गावची ओढ मोठी होती. या काळात बुवा अधूनमधून गावी येत असत. बुवा नोकरी करत असलेल्या मिलचा संप 86 सालापासून कायम राहिला आणि मिल बंद झाल्यावर सुमारे 94 साली बुवा गावी आले. गावी स्थायिक झाल्यानंतर बुवांनी राहत्या घरी तसेच कुडाळ येथे शास्त्रीय संगीत क्लास सुरू केले. सुरुवातीच्या काळात कोकणातील भजनांमध्ये शास्त्रीय संगीत आणले ते चिंतामणी पांचाळ बुवांनीच. विषमतालातील गाणी, सवारी, झपताल, चौताल अशा तालांमध्ये बुवांनी स्वरचित गाणी निर्माण केली. भजन क्षेत्रात नामवंत असलेले कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा यांच्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध होते.
त्यांचे स्नेहबंध हे आजही सर्वश्रुत आहेत. भजन क्षेत्रामध्ये हे दोन्ही ख्यातनाम भजनी बुवा एकमेकांचे सल्ले घेत. हे दोन्ही मातब्बर भजनी बुवा एकमेकांसाठी गुरुस्थानी होते. दोन्ही बुवांनी एकत्र येऊन निर्माण केलेली असंख्य भजनी गीते आजही अजरामर आहेत. पकवाजवादक म्हणून रमेश मिस्त्री, भरत मिस्त्री, विठ्ठल मिस्त्री, अनिल मिस्त्री, दिलीप पवार, मोहन मिस्त्री, बाळ परब, महेश परब यांनी त्यांना पकवाज साथ केली. वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांचे वारसदार योगेश पांचाळ हे शिक्षकी पेशाबरोबरच बुवांचा कौटुंबिक तसेच भजन परंपरेचा वारसा अविरतपणे सांभाळीत आहेत. तसेच बुवांकडे संगीताचे धडे गिरवलेले असंख्य शिष्यगण बुवांचा भजनी परंपरेचा वारसा पुढे नेत आहेत. त्यामध्ये ज्येष्ठत्वाने मुरली सावंत, हनुमंत घाडी, श्यामसुंदर आचरेकर, पालकर बुवा, भाई राणे, संतोष लाड, विनोद चव्हाण, ऐनापुरे बुवा, चंद्रकांत परब, संतोष नांदोस्कर, अजित गोसावी, अनिल पांचाळ, स्वप्नील मिस्त्री असे तर नवीन पिढीचे असंख्य भजनी बुवा यात समाविष्ट आहेत. अशा या भजन क्षेत्रातील पंचरत्नांमधील एक रत्न असलेल्या भजन महर्षी वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्या स्मृतींचा उजाळा चिरंतर राहावा म्हणून बुवांचे शिष्यगण तसेच त्यांचा चाहता वर्ग सामाजिक दात्यांच्या योगदानातून भव्य असे बुवांचे स्वरचिंतामणी स्मारक उभे राहिले आहे. हे स्मारक पाहिले की हुबेहूब स्वरचिंतामणी जणू समोरच आल्याचा भास होतो. आजच्या या स्मारक अनावरण सोहळ्यानिमित्त बुवांना भावपूर्ण आदरांजली. बुवांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही प्रार्थना. आजच्या दिनी बुवांचे हे स्मारक पाहता बुवांनी गायलेला तो अभंग मनी गुणगुणतो. असा भास होतो की जणू बुवा हे स्मारक पाहण्यासाठी प्रत्यक्ष आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
धावूनिया आलो पहावया मुख, धावूनिया आलो पहावया मुख.
गेले माझे दुःख जन्मांतरीचे, गेले माझे दुःख जन्मांतरीचे, धावूनी आलो पावा.
मुख. धावोनी आलो पावया मुख.
तर भजन गाताना गाणाऱ्याने इतका खुश करून मोहित करून गायला पाहिजे आहे त्याला, ऐकणाऱ्याला, की त्याला सुद्धा त्याची चटक लागायला पाहिजे. म्हणजे ज्याला भजन कळत नाही त्याला सुद्धा कळलं का? आणि तो मग नतमस्तक होतो. म्हणजे भक्तिरसामध्ये जनसामान्य माणसानं नतमस्तक होणे. हे आता सगळं आपलं आधुनिकरण झालेलं आहे, ते असल्यामुळे शो दिसायला पाहिजे म्हणून कोण इतकी लांब पेटी घेतो, काय ते बोलून सोय नाही. पण हे असायलाच पाहिजे भजनामध्ये असं नाही आहे, हे शास्त्रामध्ये घेतलेलंच नाही याला. सिंधुदुर्गामध्ये जे भजन आहे ना ते खरोखरच भजन चांगलं आहे. प्रपंचच आहे हो भजन म्हणजे. संसाररूपी सागर म्हटलंय संतांनी, संसार तापे तापलो रामराया. संसार आहे हो ते. असं मला तर असं वाटते आपल्या सिंधुदुर्गामध्ये हुशार मुलं आहेत आणि त्यांनी ज्ञान चांगलं घ्यावं कोणाकडे, असं माझ्याचकडे समज म्हणत नाही मी. आणि योग्य गुरु शोधावा खूप आहे, कळलं का?